जीव गेला तर चालेल पण रस्ता ओलांडणार, रक्त गेला तर चालेल पण रस्ता पार करणारच. अरे अपघात होऊ शकते, बघून घे, छे पुढचे बघून काय होतो काय नाही बघून घेऊ, असे बोलून रस्ता पार करायला गेला आणि परत आलाच नाही. रस्ता बनला धोकादायक. नागरिक ऐकत नाही, काय पण असू दे रस्ता पार करणारच. असे एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, किमान 50 लोक गेले, मात्र ते परत आलेच नाही. असा हा कोणता रस्ता आहे? गेले परत आलेच नाही. हा रस्ता आहे सोलापूर शहरातील akkalkot रोड. या रस्त्यावर गेल्या वर्षभरात 50 पेक्षा जास्त नागरिकांचे जीव गेलेले आहेत, कारण हा रस्ता चौपदरी हायवे रोड आहे. जीव कशाला गेला याचे कारण असे की हा रस्ता जुना akkalkot नाका गांधीनगर परिसरातून गेलेले आहेत, परंतु गांधीनगर परिसरात लोकवस्ती जास्त असल्यामुळे रस्ता ओलांडताना कोणताही मार्ग नाही, त्यामुळे नागरिकांना त्रासदायक बनलेले आहेत. महाराष्ट्र रस्ते विभागाने akkalkot रोड गांधीनगर परिसरातील चौपदरी रस्ता पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने तयार केलेले आहेत. या परिसरात नागरिकांची दाट वस्ती असताना पश्चिम दिशेने उत्तरकडे जाण्यासाठी रस्ता अथवा ब्रिज नसल्या कारणाने खुल्या चौपदरी रस्त्यावरून रस्ता ओलांडताना दिसत आहे. यामुळे अपघात होण्याची 100% गॅरंटी आहे. नागरिकांना अपघाताची पूर्णपणे माहिती असताना सुद्धा नागरिक रस्ता ओलांडणारच अशी धक्कादायक कसरत समोर आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
या रस्त्यावर आज, कल आणि परवा असे 3 अपघात सलग झालेले आहेत. त्यामुळे हा रस्ता मौत का कुआं बनलेले आहेत. शासनाने रस्त्याचे मेजरमेंट न करता चुकीच्या पद्धतीने रस्ता तयार केल्यामुळे याचा त्रास नागरिकांना सोसावे लागत आहेत. पाहूया या भागातील नागरिकांची काय मागणी आहे. एकतर लोखंडी ब्रिज बांधा अथवा नवीन उड्डाण पूल बांधा अशी नागरिकांची मागणी आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा. Bureau report, Zamzam news India.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं शब्बीर फुलमामड़ी सोलापुर से जमजम न्यूज़ पर. कल जो एक्सीडेंट हुआ 11 तारीख 11 मार्च को सुबह में 9:30-10 बजे जिस लेडीज़ का एक्सीडेंट हुआ, वो एक्सीडेंट क्यों होते हैं? यहाँ पर हफ्ते में एक बार एक्सीडेंट होते हैं. हम फिलहाल इस वक्त मौजूद हैं akkalkot रोड पे, जूना जो akkalkot नाका है वहाँ हम मौजूद है. ये akkalkot नाका मौत का नाका बन चुका है. तो हफ्ते में कम से कम एक या दो यहाँ पर एक्सीडेंट होते हैं और जिसका एक्सीडेंट होता है वो मौत के मुंह में चला जाता है. तो ये एक्सीडेंट क्यों होते हैं, इसका खुलासा हम करने के लिए हमारे जमजम न्यूज़ के जाकिर भाई के साथ हम हैं और हमारे यहाँ जितने भी हमारे भाई लोग हैं, यहाँ पर रहने वाले हैं, इनके दुकानें हैं यहाँ पर, तो हम इनसे भी पूछेंगे. तो सबसे पहले ये एक्सीडेंट क्यों होता है, मैं आपको ये बताना चाहता हूँ कि एक तो ये बड़ा हाईवे है, akkalkot से सोलापुर आने वाली यहाँ पर हाईवे गाड़ियाँ आती है और यहाँ पर अक्सर हमारे न्यूज़ पर आप देखेंगे क्लिप, काम करने वाली जो औरतें हैं या मर्द हैं, बूढ़े हैं, वो रोड क्रॉस करते हैं. और जबकि सोलापुर महानगर पालिका हो या हाईवे, नेशनल हाईवे वाले जो है ना, यहाँ पर डिवाइडर लगाए हुए हैं, तो पब्लिक को इस साइड से उस साइड जाने के लिए कुछ उनको पर्याय नहीं है. तो ये लोग क्या करते हैं, छलांग मारते हैं या ये जो डिवाइडर है उसके नीचे से घुस कर निकल जाते हैं. और आने वाली जो गाड़ियां हैं वो बहुत स्पीड में गाड़ियां आती हैं और जाहिर सी बात है कि नेशनल हाईवे होने की वजह से वो गाड़ियां वाले रुक नहीं सकते, क्योंकि 40-50 की उनकी स्पीड रहती है. तो इसमें गलती अक्सर लोगों की गलती है, वो कुछ पैसे बचाने के लिए, मैं तो कहता हूँ अगर वहां से रिक्शा से अगर 10 रुपए देकर उस साइड जाना है तो वहां से आगे उतरना पड़ेगा इनको, जहां पर विराट मॉल है उससे पहले पहले, और उधर से 10 रुपए देकर उनको उधर जाना पड़ेगा. तो ये बहुत पैसे वाला खर्च है. तो मैं सोलापुर की महानगर पालिका, यहाँ के 3 आमदार और हमारी खासदार प्रणीति शिंदे, इनसे कहना चाहता हूँ कि आखिर क्या वजह है. हमारी ये मांग है कि यहाँ से एक पब्लिक के लिए ब्रिज बने. जिस तरह से जूना पुना नाके के पास जो पब्लिक के लिए ब्रिज है तो वो हर जगह पर है, नेशनल हाईवे पर जहाँ ज़्यादा लोग रहते हैं, ज़्यादा लोगों के आना आना आवक जावक है, तो वहाँ पर ब्रिज होना बहुत ज़रूरी है. तो मैं हमारी जो प्रशासन है, जो हमारे खासदार है, आमदार है, इनसे मैं निवेदन करता हूँ और हमारे नूतन जो आमदार हैं devendra kothe, तो उनका भी काम बहुत अच्छा चालू है। तो उनसे मैं रिक्वेस्ट करता हूँ कि यहाँ पब्लिक के लिए एक लोहे का ब्रिज बनाए या कुछ पब्लिक के जाने के लिए कुछ रास्ता दे। तो चाचा, ये एक्सीडेंट हुआ कैसे?
ये उधर से उधर उधर हुआ, ऊपर से उधर से ऊपर से उधर हुआ, ऐसा निकली ऐसा आई गाड़ी यहाँ से ऊपर तक खिचड़ा हुआ, आधा पूरा खिचड़ा हुआ और गया, भाग हो गया उन्हें।
उधर से गाड़ी उड़े, पूरा पूरा आधा पूरा हिस्सा, हाँ। और मैं कहना चाहता हूं कि ये एक एक्सीडेंट नहीं है, हफ्ते में एक या दो एक्सीडेंट ऐसे होते हैं, बुरी तरह से मौत होती है यहाँ पर। और स्कूल के जो बच्चे हैं छोटे छोटे, उनके लिए उस साइड जाना बहुत मुश्किल है। तो हम आंखों देखा हाल भी देख सकते हैं, कुछ औरतें अपने छोटे बच्चों को लेकर रोड क्रॉस करती हैं और वो जाहिर सी बात है जब सिग्नल छूटेगा या वहां से akkalkot से देखिए जो आने वाली जो गाड़ियां हैं वो स्पीड में गाड़ियां आती है, तो इसकी वजह से एक्सीडेंट होते हैं। तो मैं हमारे आमदार, तीनों आमदार से मैं रिक्वेस्ट करता हूं और नूतन खासदार प्रणीति शिंदे से भी रिक्वेस्ट करता हूं। देखिए किस तरह से वो औरत अब वो डिवाइडर क्रॉस करके ऐसी ट्रैफिक के अंदर आएंगे। और यहाँ से देखिए अभी 3-4 गाड़ियां हाईवे गाड़ियां आ रही है। अब ये देखो इसके पीछे बलकर है, ये बलकर गाड़ी थी ना चाचा जो एक्सीडेंट हुआ था। तो ऐसे सीमेंट की जो गाड़ियां हैं बलकर है, ये इनका काम है, ये नेशनल हाईवे पर है, ये तो अपनी स्पीड में चलने वाले हैं। और पब्लिक को हमारे सोचना चाहिए कि हम रोड किस तरह क्रॉस करें। तो मैं सभी से रिक्वेस्ट करता हूं कि इस रोड पर ज्यादा से ज्यादा ध्यान देकर इस रोड के लिए ब्रिज बनाए पब्लिक के लिए।
ऐसा है कि उतना फिर को आना भी तो बहुत भारी पड़ता है उनको।
हाँ, इधर इधर
उधर से फिर को आना भी का तो बहुत भारी पड़ता है उनको। अभी ये ब्रिज नहीं पार करे ना अपन इधर से, तो ऐसा फिर को आने बोले ना तकलीफ होती, बुढ़ा इंसान रहता है, उन्होंने शॉर्टकट के वास्ते इधर से आते।
अभी यहाँ से कम से कम आधा किलोमीटर, नहीं नहीं सुनो,
हाँ, आधा किलो
ब्रिज नसल्या कारणानं कामगार वस्ती आहे, बाया लेडीज जास्त आहेत, तिकड त्या MIDC ला जाणारे बाया तिकडे गांधीनगरमध्ये राहतात, तिकडून इकडे यायला फार त्रास होत आहे.
इधर आते
तरी शक्यतो पुला नाक्याला जसं ब्रिज झालंय तसं ब्रिज व्हायलाच पाहिजे.
झालं.
काल पाण्याच्या टाकीपाशी एक मुलगा मेला, लहान वयाचा, हा
हा, लहान वयस,
तो मामा
ऍक्सिडेंट होऊन वारला. तसं हा बिडी कामगार तर आहेत आहेत, पण MIDCच्या चादर कारखान्यात, टावेल कारखान्यात जे कामगार आहेत बाया,
बीड़ी कारखाने के वास्ते भी लोग जाते उधर।
कामगार वर्ग,
त्या बायांना इकडे यायला आता साहेब फोटो काढले, तिकडून इकडे येणाऱ्याचं जे ब्रिज ते हे ओलांडून येणारे बाई आहे, गडी आहे, सगळेजण आहेत,
हा रोड क्रॉस करते ते चुकून, ते काय मजबुरीने करतात, हा नाही इलाज आहे, नाही
मजबुरीनं करते, नाही इलाज आहे. असं वळून लक्ष्मी देवळापासून हेच तर त्यांची कमीत कमी एक अर्धा तास जात आहे,
अर्धा तास जात आहे रिक्षाने जायला म्हणजे 10 रुपये तिथं द्यायचा, परत यायला 10 रुपये इकडे द्यायचं.
10 रुपये देते, 10 रुपये घेते.
हा, ते कामगार
ते उडान फुलाखंड यायला बी तेवढंच पडतंय, लक्ष्मी देवळाखंड यायला बी तेवढंच पडतंय.
तेवढंच पडतंय.
त्यामुळं इथं लोखंडी ब्रिज व्हायलाच पाहिजे.
नितीन गडकरी साहेब यांना मी विनंती करतो की कृपया करून सोलापूर येथे akkalkot रोड येथे उड्डाणपूल आपण चुकीच्या मार्गाने बांधलेला आहे.
बरोबर का नाही? हा मार्ग लक्ष्मी मंदिर म्हणजे akkalkot रोड पाणी टाकी जवळ नजीकच्या तोपर्यंत बांधलेला व्हायचं होतं, पण आपण तिथपर्यंत बांधायचं होतं, पण चुकीच्या मार्गाने आपण बांधलेला आहे.
ते ब्रिज तो हा तिथपर्यंत जायला होता, हा बांधायचं होतं.
विनंती करून आपण सोलापूरच्या सर्व नागरिकाकडून विनंती करतो की तो पूल कृपया करून वाढवावे, नाहीतर.
मला हे सांगा साहेब, नाही हे ब्रिज हा
ते लेडीजला सहकार्य करावं, सहकार्य करावं. तिकडं कारखाना आहे, सगळेजण तिकडं जातेत, असं जाते तर तिकडं गाड्या येतात अचानक. ते मापचं गडबड असतं, मापचं गडबड असतं, ते अचानक बघते तर बघत नाही तर.
तुम्हाला जायला हा हा गडबड असते. ते लहान मुले घेऊन मग लोक जातात.
हा मग हा इकडून तिकडे यावं, इकडून तिकडे यावं असं होतं.
काल जे दुर्घटना झालेली आहे ती अतिशय भयंकर दुर्घटना होती.
बरोबर आहे.
असेच आठवड्यात दोनदा होते, कमीत कमी दोन.
दोन नाही, चारदा होते तिथं. तिथं रहदारी एवढं जास्त आहे ना, तुम्ही 2 मिनिट थांबून बघा, कमीत कमी या क्रॉसवरनं त्या क्रॉसवर जाताना लोक किती आहेत.
ते
त्याच्यामुळे आता रोज रोज कंपल्सरी दोन लोकांना धक्काबुक्की मार लागणे.
नाही, आता हे चूक आहे, मला हे सांगा, हे चूक ते येणाऱ्या गाड्यावाल्यांची आहे की पब्लिकची आहे?
पब्लिकचं चूक नाही आहे इथं, गाड्यावाल्यांचं बी नाही. इथं बनवलेलं हे रोड आहे ना, हे रोड बनवण्याला सरकारचं जे मॅनेजमेंट आहे, हायवे हे मेजरमेंट हे हायवे सिटीच्या बाहेर पाहिजे.
हा
तुमचं सिटीच्या आतमध्ये घुसवलं तुम्ही. हे पाणटाकी पहिलेपासून सिटीमध्येच आहे. पाणटाकीपासून 2 किलोमीटर अंतर नाही, तुम्ही एवढं गर्दी करून ठेवलेलं आहे, मग रोज ऍक्सिडेंट होणारच की. हे बायपास बाहेर, सिटीच्या बाहेरवरून हे हायवे करायला पाहिजे, हे सगळ्यात मोठा नियम.
ते तर आता
चुकीचा पद्धतीचा ब्रिज आहे तो. पूर्वीपासून आम्ही गेले 5 वर्ष झालं हीच लढाई akkalkot नाक्यावर आहे सगळ्यांची. हे ब्रिज ऍक्च्युली आपलं पाण्या टाकीला जायला पाहिजे, तर तुम्ही akkalkot नाक्याला स्टॉप केला, चुकीच्या पद्धतीने केला.
त्यांनी घेतली. हा.
बरं, केला तर केला, मान्य करू, पूर्ण पब्लिक मान्य केलेला, कारण नाही इंटरनॅशनल रोड आहे, चालून जाईल. परंतु तुम्ही पादचारी लोकांना तुम्ही काय केलं नाही, काय व्यवस्था?